हाय हॅलो, मग कसे आहात? बरे मस्त. तर मग चला, मग म्हणलं खूप दिवस झाले व्हिडिओ नाही केला, तर मग चला व्हिडिओ पण तुमच्या संग शेअर करते. आणि मग इथं वाजले होते 9 आणि बिग बॉस चालू होतं. 9 वाजले की आम्ही सर्वजण TV पुढं, सगळं काम झालं की जे TV पुढं बिग बॉस बघायसाठी बसत होतो. आणि मग इथं घेतलं होतं मम्मीनी बाळाला आणि त्याला थोडी घरघर करत होतो, तर मग त्याला औषध होतं नाकामध्ये ड्रॉप ती टाकायची. थोडी सर्दी व्हायच्या आधीच आपली थोडी काळजी घेतलेली बरं. आणि मग इथं संध्याकाळी भावाने आणलं होतं पार्सल. आणि इथं हे पहा, बाळ झोपलं. आणि मग इथं त्यांनी पार्सल आणलं होतं, का की मम्मी सर्वजण बाहेर गेलते, मम्मी पप्पा पण बाहेर गेलते, ते पण बाहेर गेलता. आणि मग याला पण उशीर झालता आणि मग मम्मीने आधीच पुऱ्या करून घेतले होते. मग अभिषेकला म्हणलं जाऊन तू भाजी आण, तर मग त्याने आणली होती पालक पनीर आणि तडका पालक आणि पुऱ्या तर घरीच केलत्या आणि मग गुलाबजामुन आणलं होतं स्वीटमध्ये. आणि मग इथं आम्ही सर्वजण बसलो जेवायला. मम्मी म्हणली तू पण आता चालू कर थोडं थोडं जे खायला. आणि मग इथं आज माझा होता बड्डे, मग त्यासाठी पण केक आणला होता. आणि मग इथं आम्ही केक कट केला. इथं बाळ पण उठलं. सगळ्यांच्या आधी जेवणं केले आधी आम्ही. आणि उशीर पण इतका उशीर झाला होता की पार आम्हाला 11 वाजले होते, 11 11:30. आणि आपलं छोटंसंच केलं होतं घरामध्ये. मग होते इथं माहेरामध्ये आणि मग छोटंसंच केलं होतं आपलं. मग मम्मी इथं होती, मग मम्मीने औक्षण केलं. आणि तुम्हाला इथं औक्षण करायला मम्मी एकटीच दिसत असेल, का की आम्हाला केक कट करायला उशीर झाला होता. आणि आमची मामी ही पण आहेत शेजारी, मामी आजी पण. पाऊस पण झिमझिम पाऊस पण येत होता. आणि मग म्हणलं कसं काय बोलावं त्यांना. आणि मग सगळे झोपले पण होते, आम्ही जागे होतो. आणि मग आपलं साधं सिंपल आपला केक आणून कट केला. काय कॅन्डल पण काय नाही लावले, का की लहान लेकराचं असतं. पण आपलं काय आहेत का मग आपलं छोटंसंच मग बड्डे केला. आणि मग मम्मीने पण जी माझ्या आवडीचं होतं ते आणलं. <laughs> आणि मग इथं
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday.
आणि मग सगळ्यांना मी केक कट केला, सगळ्यांना केक खाऊ घातला. तर मग चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.